Subscribe to my channel.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मला तर तुम्ही ओळखलंच असणार. I hope तुम्ही माझा कालचा दादरा तालाविषयीचा व्हिडिओ बघितलाच असणार. आज मी तुम्हाला पहिले संपूर्ण दादरा ताल वाजवून दाखव दाखविणार आहे, त्यानंतर त्या तालाचे प्रकार व किस्मे वाजवून दाखवणार आहे. तर तबला वाजवायला मी आता सुरुवात करतो. आता मी दादरा तालाचा पहिला प्रकार वाजवून दाखवतो. हा झाला पहिला प्रकार. या प्रकाराचे बोल होते धा धिन धिन ना ना धा तीन तीन ना. तर दुसरा प्रकार मी वाजवणार आहे. या तालाचे या प्रकाराचे बोल आहे धा त्रक धिन धिन धा ती धा त्रक धिन तीन ता ती. आता मी याचा याच तालाचा तिसरा प्रकार वाजवणार आहे. त्याचे बोल आहे धा ती धा धा तू ना ता ती धा धा तू ना. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असणार तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मागच्या याच्या यानंतरचे सगळे व्हिडिओ चॅनलवर तबल्या संबंधितच येणार आहे, त्यामुळे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.